पतीनेच पत्नीची निर्घृण हत्या केल्याची घटना खोपोलीमध्ये घडली आहे. या सगळ्या हत्येचा थरार पाहता परिसरात खळबळ माजली. आठ जानेवारीला रात्री उदय विहार भागात सुखकर्ता अपार्टमेंटमध्ये गणेश घोडके वय वर्ष बत्तीस व त्याची पत्नी शीतल घोडके वय वर्ष अठ्ठावीस हे मागील तीन चार महिन्यापासून राहत होते. लग्नाला पाच वर्षे झाली तरी त्यांना मुलबाळ नव्हतं. दोघे पती पत्नी एकमेकांवर चारित्र्यावरून संशय घेत होते. त्यांची कायम भांडणं होत असायची आणि अशी माहिती खोपोली पोलिसांनी दिली आहे. आठ जानेवारीच्या रात्री या पती पत्नीमध्ये कडाक्याचं भांडण झालं. लग्नाला पाच वर्ष होऊनही मूलबाळ होत नव्हतं म्हणून या जोडप्यामध्ये सतत खडके खटके उडतच असायचे. मात्र बुधवारी रात्री यांच्यातले वाद विकोपाला गेले आणि या वादातून शीतलचा पती गणेश घोडके यानं पत्नीला रागाच्या भरात भिंतीवर आपटलं. भांडणात रागाच्या भरात गणेशनं पत्नी शीतल हिचं डोकं दोन तीन वेळा भिंतीवर आपटलं. त्यानंतर तिचा गळा आवळला. गणेश आणि शीतल यांना मूल न होणं हे भांडणाचं कारण होतं. त्यावर दोघंही पती पत्नी कायमच एकमेकांच्या चारित्र्यावर संशय घेत होते. याच भांडणातून गणेशचा रागावरचा ताबा सुटला. त्यानं रागाच्या भरात पत्नीचा जीव घेतला. पत्नीची हालचाल होत नाही पाहून बिथरलेल्या गणेशनं त्याच्या मित्राला फोन केला. त्याने मित्राला घरी बोलावून घेतलं. गणेशनं घडलेला प्रकार सांगितला. तसं त्याला मित्र आशुतोषनं गणेशला पोलिसात जाण्याबाबत सांगितलं. मात्र घाबरलेल्या गणेशनं मित्राचं न ऐकता पसार झाला. तेव्हा गणेशचा मित्र आशुतोष खोपोली पोलीस ठाण्यात जात असलेला प्र जात घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. या दरम्यानच्या काळात गणेशनं आपल्या पत्नीचा मृतदेह बाथरूममध्ये टाकला. त्यानंतर गणेश आपली कार घेऊन पसार झाला. पोलीस घटनास्थळी गेले असता त्यांना शीतलचा मृतदेह बाथरूममध्ये सापडला, पण गणेश सापडला नाही. तसं पोलिसांनी तपासाची चक्र तात्काळ हलवली व गणेशचा शोध सुरू केला. गणेश आपली कार घेऊन साताऱ्याच्या दिशेने जात असल्याचं समजता सातारा टोल नाक्यावर त्याला जेरबंद करून ताब्यात घेतलं व अवघ्या बारा तासाच्या आत त्याला खोपोलीला आणलं. गणेश घोडके यांनी गुन्हा कबूल करीत सारी हकीकत पोलिसांना सांगितली. पुढील तपास खोपोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे करीत आहेत. मोठ्या शिताफीनं खोपोली पोलिसांनी अवघ्या बारा तासात पळून जाणाऱ्या पतीला साताऱ्यात जेरबंद केलं. दरम्यान या सगळ्या प्रकरणामुळे परिसरात भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. या हत्येच्या प्रकरणात मुख्य आरोपी गणेश घोडके याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी माहिती खोपोली पोलीस यंत्रणेकडून देण्यात आली आहे. पुणे प्रतिनिधी Marathi S news.